हृदय तुम्ही जेवढे चांगलं चालाल तेवढे तुमचे हृदय चांगलं राहील. ठीक आहे. आपला लिव्हर आहे, तुम्ही तेवढं टायमावरती जेवण द्याल, प्रॉपर टायमिंगवरती जेवण द्याल तर तुमचं लिव्हर चांगलं राहणार आहे, मेटाबॉलिझम चांगलं होणार आहे. आणि किडनी आहेत जास्त काय नाही मागत, दिवसाला मिनिमम 4 लिटर तरी पाणी प्याल की त्याच्याने काय होईल की म्हणजे बॉडी क्लीन होत राहील, किडनी क्लीन होत राहील की.
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत.
एक थोडीशी माहिती देण्यासाठी युवान वेलनेसचे सर आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. सांगा तुमच्याबद्दल मला जरा सांगा, म्हणजे आमच्या दर्शकांना पण जाणून घ्यायला आवडेल.
मी आहे प्रॉपर मुंबईचं. मुंबईमध्ये आहे.
नाव कसं आपलं?
माझं नाव सागर बेडेकर आहे. मुंबईचं राहणार आहे मी प्रॉपर. मग हे कॅम्पिंग चालू आहेत ना आमचे जिल्ह्यात, म्हणजे तालुका टू तालुका. तर तालुक्यामध्ये कॅम्पिंग्स असतात, मग त्याच्यामध्ये आम्ही लेक्चर्स घेतो. लेक्चर्समधून मग तो लोकांना सर्वांना हेल्थ अवेअरनेसचा लेक्चर.
काय कॅम्पेन आहे तुमचं? म्हणजे हेल्थ अवेअरनेस. हेल्थ अवेअरनेस म्हणजे काय म्हणजे नक्की?
उद्दिष्ट हे आहे सर की तालुका तालुकामध्ये, गावागावामध्ये ना मेडिसिनचा वापर जास्त होत आहे, बोलतो मी स्टार्टिंगला तुम्हाला. त्या मेडिसिनचा
म्हणजे ॲलोपॅथीचा वापर होतोय असं म्हणायचं?
हां, ॲलोपॅथिक मेडिसिनचा वापर जास्त होत आहे. मग त्या उद्दिष्ट आमचं प्रोजेक्टचं हे आहे की ज्यांना ज्यांना मेडिसिन चालू आहेत त्यांचं मेडिसिनचं प्रमाण कमी करणं आणि ज्यांना मेडिसिन्स नाही आहेत त्यांना पुढच्या भविष्यामध्ये मेडिसिनचा वापर नाही झाला पाहिजे, म्हणजे आजार नाही झाला पाहिजे, हा मेन मुद्दा आहे. म्हणजे healthy make makes sorry let makes India healthy हा मेन उद्दिष्ट आहे या फाउंडेशनचा.
ओके, म्हणजे तुमचे जे घरगुती घरगुती सगळे जे काही हे आहेत ते तुम्ही करू शकता असं तुमचं कुठच्या संस्थेतर्फे हे चालू आहे तुमचं?
हां, होम रेमेडीज सांगू शकता. आता युवान वेलनेस हेल्थ सेंटर आहे आमचं. तुम्ही गुगलवरती सर्च करा ना युवान वेलनेस हेल्थ सेंटर, तरी पण तुम्हाला समजेल की ते कॅम्पिंग्स वगैरे लावतात, तुम्हाला फोटोज वगैरे दिसतील. त्याच्यामध्ये तुम्हाला पण आवडलं असेल ना तर तो म्हणजे त्याचं चॅनल पण आहे.
चॅनल आहे.
किंवा तुम्ही याच्यावरती गुगलवरती सर्च कराल तर तुम्ही त्याच्यावरती पण तुमचे कमेंट सांगा.
मग आता तुम्ही कुठे हा राजापूर तालुका आहे का कव्हर करताय का?
हां.
राजापूर तालुक्यामध्ये किती लोकांची टीम काम करते तुमची आता अवेअरनेसचं?
राजापूरमध्ये आम्ही इकडे या ठिकाणी तिघच जण आहेत आम्ही. 3 ते 4 जण आहेत.
अच्छा, तिघे जण. ओके, आणि किती दिवसापासून हे चालू आहे तुमचा कार्यक्रम?
इथे आता 4-5 दिवसच.
4-5 दिवस आहे. ठीक आहे, खूप छान आहे. म्हणजे अवेअरनेस लोकांमध्ये ही जनजागृती 100% झाली पाहिजे, कारण तुझं आहे तुझं पाशी आपण जागा चुकलास वेडा जागा चुकलास असं म्हणतात. त्या पद्धतीने आपल्याकडे सगळं आहे पण आपण ते ॲलोपॅथीकडे जातो, त्याच्यामुळे तुमचं काम खूपच चांगलं
ॲक्च्युली सर लोकांना कसं आहे की बोलतो ना आपण इन्स्टंट रिझल्ट पाहिजे ना काहीतरी, आणि इन्स्टंटच्या चक्करमध्ये म्हणजे जसं की आपण बोलतो ना शॉर्टकट बघायला जातो आपण आणि शॉर्टकट बघता बघता शॉर्टकट हा कधी शॉर्टकट होतच नाही, तो लॉंगकटच होऊन जातो.
हां, आणि तो धोकादायक ठरतो.
हा, धोकादायक ठरतो. मग जसं मेडिसिन्स पण तसंच आहेत ना. मला आता तुम्ही डायबिटीससाठी मेडिसिन्स एकदा चालू केलेले आहेत, मग एकदा चालू केलेले मेडिसिन्स आहेत ते डॉक्टर स्टार्टिंगला बोलतो तुम्हाला 1 महिने खावा, 2 महिने खावा, नंतर मग कधी 10 वर्ष होऊन जातं समजून येत नाही.
समजून.
मग तो लॉंग कटच होऊन जातो ना. आता भरपूर लोक आयुर्वेदिकमध्ये काय करतात की हा लॉंग प्रोसेसचा आहे, पण 10 वर्ष हे लॉंग प्रोसेस नाही आहे का? तसंच की तुम्ही थोडं शरीरासाठी हे पण करा ना, म्हणजे मेडिसिन्स तर खावा, पण मेडिसिन्सने पण बॉडीमध्ये जो त्रास होतोय त्याच्यापेक्षा थोडं नॅचरल गोष्टी पण करा, की शरीर काय आपलं जास्त काय मागत नाही आपल्या शरीरा म्हणजे आपल्याकडून. मेन काय तुम्ही शरीरामध्ये जे 4-5 पार्ट आहेत त्यांना मेन गोष्टी जर झाल, जसं की हृदय आहे, हृदय तुम्ही जेवढं चांगलं चालाल तेवढं तुमचं हृदय चांगलं राहील. ठीक आहे. आपला लिव्हर आहे, तुम्ही तेवढं टायमावरती जेवण द्याल, प्रॉपर टायमिंगवरती जेवण द्याल तर तुमचं लिव्हर चांगलं राहणार आहे, मेटाबॉलिझम चांगलं होणार आहे. आणि किडनी आहेत जास्त काय नाही मागत, दिवसाला मिनिमम 4 लिटर तरी पाणी प्याल की त्याच्याने काय होईल की म्हणजे बॉडी क्लीन होत राहील, किडनी क्लीन होत राहील, की किडनीचा प्रॉब्लेम तुमच्या शरीरामध्ये होणार नाही. आपण या छोट्या छोट्या गोष्टी मग पाळत नाही ना, मग त्याच्यामध्ये ते इश्यूज होतात बॉडीमध्ये आणि इश्यू झाल्यामुळे आपण मेडिसिन चालू करतो.
बरं, आता तुम्ही किती दिवस अजून असणार आहात तालुक्यामध्ये? राजापूर तालुक्यामध्ये किती दिवस असणार आहात?
आज माझा शेवटचा दिवस आहे सर इकडचा.
अच्छा, नेक्स्ट टाइम कधी असणार आहे का? म्हणजे कसं आहे?
नक्की नाही, आमच्यावरती नसतं.
असं तुमच्यावरती नसतं. ओके. कारण हा चांगला विषय, हा नक्कीच चांगला विषय आहे.
आता दिवाळी तर दिवाळीला घरी
म्हणजे मोठ्या प्रमाणावर लोकांना एकत्र करून करून हे सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजे. पण ठीक आहे, माझ्या चॅनलच्या माध्यमातून सरांनी सांगितलेल्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर बऱ्याचशा गोष्टी कमी करता येतील.
माहिती म्हणजे आम्ही हे देतोय की भरपूर लोकांचा कसं मेडिसिनचा वापर वाढलाय ना, आपल्याला सर्दी खांसी झाली तरी पण आपण मेडिकलमध्ये जाऊन टॅबलेट, टॉनिक या गोष्टी इंटेक करतोय. तर मेडिसिन्स न करता आपण घरातल्या ज्या किचनच्या गोष्टी आहेत त्यांचा वापर करून कसं मेडिसिनचं प्रमाण कमी करू शकतो ना, त्याच्याबद्दल एक छोटीशी माहिती देतो. जसं की मोस्ट ऑफ आजार आम्ही बघतोय ना सर्व घराघरामध्ये, हा ॲसिडिटीचा आहे. त्या ॲसिडिटीमध्ये पण दोन टाईपमध्ये ॲसिडिटी येतात, जसं की एक नॉर्मल ॲसिडिटी ती कधीतरी होते आणि एक हायपर ॲसिडिटी ही रोजच्या दिवसामध्ये येते. म्हणजे भरपूर लोकांना आम्लपित्त बाहेर काढल्याशिवाय पूर्ण दिवस चांगला जात नाही, हा प्रॉब्लेम पण भरपूर लोकांचा होतो ना. तर नॉर्मल ॲसिडिटी असेल तर त्यांनी काय करा, आपला शहाजिरा असतात ना, एक चमचा शहाजिरा रात्री भिजत ठेवायचं एक ग्लास पाण्यात आणि सकाळी उपाशी पोटी ना याचं पाणी प्यायचं आहे. ह्याच्याने युरिनद्वारे बॉडीमधलं पित्त निघून जाईल. ज्यांना ज्यांना नॉर्मल ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी हा म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी हे उपाय करून बघा. दुसरं आहे की ज्यांना ज्यांना हायपर ॲसिडचे त्रास होतात त्या हायपर ॲसिडिटीसाठी काय करा, आपला कॅबेज असतो ना, पत्ताकोबी आहे, पत्ताकोबी मधला जो वरचा कवर असतो आपण मोस्ट ऑफ फेकून देतो, तर त्याचाच ना ग्राइंड करून ना ज्यूस बनवायचा आहे आणि तो ज्यूस आपण सकाळी पितो ना उपाशीपोटी, ज्यांना ज्यांना हायपर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो तो प्रॉब्लेम त्याच्याने दूर व्हायला सुरुवात होऊन जाते. आणि त्यासोबत ऑप्शन पण येतं, एक कोरफड येते बार्बंडिसिस मिलर नावाची, त्या कोरफडीचा ज्यूस जरी पितो ना त्याच्याने पण ज्यांना ज्यांना हायपर ॲसिडचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे जलजलपणा सतत होते, त्यांचा प्रॉब्लेम त्याच्याने दूर होऊन जाईल. दुसरा प्रॉब्लेम ॲसिडिटीमध्ये ना गॅसचा होते, तर गॅससाठी इनो सोडा वगैरे पितो ना आपण, तर त्याच्याऐवजी काय करा, आपल्या घरामध्येच अर्धा ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात चिमूटभर हल्दी आणि हिंग पावडर टाका. रात्री झोपताना हे पाणी प्याल ना, एका तासामध्ये गॅस निघून जाईल आणि सकाळी पोट स्वच्छ होऊन जाईल.
तिसरं याच्या पुढे गेला तर कॅल्शियमचा आहे. आता 7-8 वर्षाच्या मुलांमध्ये पण दिसतोय, 30-35मध्ये पण आहे. आणि 40 नंतर कसं शरीरामध्ये कॅल्शियम नाही बनत, म्हणजे भरपूर लोक कॅल्शियमचे टॅबलेट चालू करतात. आता कॅल्शियमचे टॅबलेट जास्तीत जास्त किडनीला नुकसान देतं, कारण की ते पूर्णपणे डिझॉल्व नाही होत ना बॉडीमध्ये, त्याचे छोटे छोटे कण जमा राहतात आणि किडनीला डिस्ट्रॉय करायचं काम ते करतात. मग ते मेडिसिन्स खाण्यापेक्षा काय करा, घरामध्ये सांगा, आपल्या घरात काला गुळ असतो ना, काला गुळमध्येच बदाम, अलसी, सफेद तेल आणि काळे तेल हे ह्यांना भाजून पावडर बनवायची आणि पावडरमध्ये काला गुळ मिक्स करून लाडू बनवायचे. हे लाडू लहान मुलांना पण द्या की त्याच्याने नॅचरली बॉडीमध्ये कॅल्शियम वाढायला चालू होऊन जाईल. आणि स्पेशली नॉन व्हेजिटेरियन लोक असतील तर त्यांनी काय करा, आपल्या क्रॅब्स असतात ना, खेकडे, खेकड्यांमध्ये 70% कॅल्शियमचं प्रमाण आहे, तर ते पण तुम्ही इंटेक कराल की त्याच्याने जो कॅल्शियमचा प्रॉब्लेम आहे तो नॉर्मली शरीरामधून दूर व्हायला सुरुवात होऊन जाईल. त्याच्या पुढे गेलात ना तर भरपूर लोकांना बीपीचा त्रास आहे, तर बीपीसाठी पण आपण डॉक्टर जे देतो ते टॅबलेट खातो, ॲम्लोडिपिन, टेल्मिस्टार वगैरे आहे. तर त्यांना दोन ऑप्शन येतात. जसं की पहिला ऑप्शन आहे हा अर्जुन साल आहे. अर्जुन सालाचे लिक्विड पण तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जातात, अर्जुन अरिष्ट वगैरे भेटतात. तर ते जरी इंटेक कराल तरी बीपीचा प्रॉब्लेम कमी होऊन जातं. प्लस सेकंड ऑप्शन जो येतो हा काश्मीरी लसूण आहे. एका पाकळीचं एक लसूण बोलतात, लाल पिवळसर कलरचं असतं. हे ब्लॉकेजसाठी, रक्त पातळ करण्यासाठी किंवा रक्तपुरवठा करण्यासाठी तिघांचं काम एकच लसूण करतं. मग तुम्ही हे पण इंटेक कराल ना तर ह्याचा खूप छान इफेक्ट पडतो. म्हणजे ज्यांना पॅरालिसिसचा प्रॉब्लेम पण आहे ना त्यांच्यासाठी पण हे खूप छान आहे की त्याच्याने रक्तपुरवठा चांगला होईल आणि पॅरालिसिसचा प्रॉब्लेम कमी व्हायला हेल्प होऊन जाईल.
लसूण म्हणजे कुठची लसूण म्हणता येईल तुम्ही? रेग्युलर?
एका एका पाकळीचं एक लसूण असतं सर, मार्केटमध्ये भेटतात.
वेगळी असते का काही की आपलं रेग्युलर भेटते?
आपल्या घरची लसूण आहे ना त्याला 7 ते 8 पाकळ्या येतात, व्हाईट कलरचं लसूण असतं. ठीक आहे, हा एका पाकळीचं एक लसूण येतं, बुटकं लसूण पण बोलतात त्याला, एका पाकळीचं लसूण पण बोलतात. तुम्ही गुगलवरती काश्मीरी गार्लिक सर्च कराल ना तर तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स भेटतील त्याच्यामध्ये. की ऑर्गॅनिक असेल ते घ्या, ते चांगले आहेत. किंवा मार्केटमध्ये गेला तरी पण भेटतात. किंवा भरपूर लोकांना लसूण खायची सवय नसेल तर त्यांचे कॅप्सूल्स पण भेटतात, म्हणजे लिक्विड्स असतात ना, ऑइल असतं त्यातलं, तर ऑइल काढून कॅप्सूल पण भेटतात की ते डायरेक्ट जरी इंटेक केलं तरी पण प्रॉब्लेम सोल्व होऊन जातात. पुढचा उपाय आहे याच्या डायबिटीजचा आहे. डायबिटीजसाठी पण भरपूर उपाय करतात. जसे की दोन ऑप्शनमध्ये डायबिटीज येते. आता तुम्ही ऐकले असेल, अनुवंशिक आहे आणि एक जन्मानंतर, आपलं सॉरी, वयानंतर होते ती. आता वयानंतर होते तिला रिव्हर्स शुगर पण बोलतात, कारण की आपल्या शरीरामध्ये काही कारणामुळे ती झालेली आहे. जसं की अनुवंशिक आहे ती कमी एजपासून चालू होते, त्याला मोस्ट ऑफ आपण काही जास्त करू शकत नाही. पण वयानंतर झालेली असते ना त्यांच्यासाठी उपाय भरपूर आहे. त्याच्यामध्ये 200च्या अंडरमध्ये शुगर असेल तर आपला भेंडी असते ना, भेंडीला उभी कापायची आहे, म्हणजे चिरायची अशी 2 ते 3 भेंडी एक ग्लासभर पाण्यामध्ये टाका रात्री आणि सकाळी उपाशीपोटी त्याचं पाणी प्या. ह्याच्याने इन्सुलिन बनायला छान रिझल्ट भेटते की ज्यांना 200च्या अंडरमध्ये साखर असते ना त्यांना कंट्रोल करण्यासाठी हेल्प होऊन जातं. आणि सेकंड ऑप्शनमध्ये म्हणजे ज्यांना 300च्या वरती आहे, नाही 200च्या वरती, 250, 300, 400 असं असेल तर त्यांनी काय करा, पनीर फूल असतं ना, पनीर फुलाचे 3 ते 4 पाकळ्या ना रात्री भिजत ठेवायच्या पाण्यात आणि सकाळी त्याचं पाणी प्यायचं. हे कडू लागतं, जे स्ट्रॉंग व्यक्ती आहेत त्यांनीच प्या, कारण की भरपूर लोकांना उलटी पण होते आणि हां, बरोबर बोलला तुम्ही, पित्त वाढतं त्याच्याने.
पित्ताचा त्रास होतो.
भरपूर लोकांना उलट्या होतात ना, तर पित्त पण वाढतं. आणि बहुतेक लोकांना मी दिलेलं पण आहे ना, तर मग ज्या भरपूर लोकांचे शुगर डाऊन पण झालेली आहे, म्हणजे पुन्हा साखर म्हणजे शुगर वाढवण्यासाठी साखर खायला पण लागते. म्हणजे जे स्ट्रॉंग व्यक्ती आहेत ना, त्यांनीच या प्रयोगाचा उपाय करा की त्याच्याने डायबिटीस तुम्हाला कमी
पण मग पित्त वाढत असेल तर मग त्यांना काय करायचं? दुसरा काय पर्याय आहे का त्यांना? पनीर फुलने जर समजा पित्त वाढत असेल, म्हणजे डायबिटीस कमी करायला जाऊन पित्त वाढायला गेलं, असं जर म्हणजे साईड इफेक्ट होतोय त्याचा, तर त्याला दुसरा काय पर्याय आहे का?
दुसरा उपाय अजून एक आहे. मार्केटमधून ना पाव किलो कारलं घेऊन या, पाव किलो कडुलिंबाची पाने घेऊन या. हे यांचं मिक्सरमध्ये ग्राइंड करून वाटण बनवायचं. आणि बसल्या बसल्या टप असतो ना आपला, टपामध्ये ती चटणी टाकून ती त्याच्यावरती पाय चालायचे, म्हणजे तुडवायचं त्याला, एक प्रकारे चटणीला तुडवायचं. की 10 मिनिटामध्ये ना जीभ थोडी ना कडूवट दिसायला लागेल तुम्हाला.
काय जीभ?
जीभ कडू होताना दिसेल.
म्हणजे हे तुडवल्यानंतर?
तुडवल्याने की त्याच्याने समजा की रक्तामध्ये साखर आहे ती थोडी काय होते, कमी होत चालले. हाच उपाय तुम्ही चौथ्या पाचव्या हप्त्यापर्यंत जातो ना, जो 10 मिनिटामध्ये होतो तो 2 मिनिटामध्ये दिसतो. की तुमच्या शरीरामध्ये साखर आहे ती कुठेतरी कमी होत चालली.
कमी होत नाही.
हा उपाय पण कराल तर त्याने पण बेटर रिझल्ट भेटेल तुम्हाला.
ओके, मग त्याचे दुष्परिणाम नाही दिसणार असं?
नाही, त्याचे दुष्परिणाम काहीच नाही ना, आपण खातो थोडे ते तुडवतोय फक्त त्याला, त्याचा दुष्परिणाम काहीच होत नाही.
कडुनिंब आणि काय म्हटलं?
कडुलिंब आणि कारलं.
कारलं, ओके.
हां, हे दोन दोन मिक्सरमध्ये ग्राइंड करून आपली चटणी बनवायची त्याची, त्यांना ठीक आहे.
चटणी तुडवायची.
याचा पुढचा फॅटी लिव्हरचा आहे. भरपूर लोकांचा मेन प्रश्न आहे की वजन कमी होत नाही ना, तर वजन कमी करण्यासाठी मेन काय सांगा की त्यांना पहिला फास्ट वॉकिंग करायला सांगा. जेव्हा तुम्ही जेवढं घाम येईल ना तुमच्या बॉडीला, ते घामाने पण वेट लॉस व्हायला सुरुवात होऊन जातं. आणि अदर ऑप्शन की तुम्ही कोहला माहिती असेल ना तुम्हाला, ॲशगार्ड बोलतात ना त्याला, पेटा बनवतात त्याचा, त्याचा पण ज्यूस काढून तुम्ही पिता. म्हणजे कोहला कट करून त्यातला आतला गर असतं ना, व्हाईट गर, त्या व्हाईट गरचा ज्यूस बनवायचा आणि तो सकाळी उपाशी पोटी त्याचा ज्यूस पिया. चाट मसाला टाकला चवीसाठी तरी पण चालेल, की त्याच्याने वेट लॉस करायला इझी होऊन जातं. ह्यामध्ये.
बरं.